चल परम ये. हॅलो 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 हॅलो, आला रे परम, आला रे. स्लायडिंग खेळली त्याने, स्लायडिंग.
खाली बाई.
परम बसला का? परम बसली तू? तिकडे बसले आजी बाबा, आई आजी.
आई आई आजी मंकी पाय, मंकी पाय, आई आजी मंकी पाय. आजीला बी घेऊन येतो तो.
परम तुला काय खायचं? पावभाजी?
मम्मी काय विचार,
पावभाजी खायची?
मम्मी काय विचार, अरे काय नाही.
मस्त पैकी आली आता पावभाजी. इकडे आहे मिसळ, साहेबांनी पण घेतले मिसळ.
नमस्कार, मी तुमचे स्वागत आहे.
Hi hello, कसे आहात तुम्ही सगळेजण?
Good morning. जन जन
नक्कीच मस्त असाल, असत असाल आणि असेच आमचे. आपल्याकडे कोण आलेले? इकडे कोण उभं
बाबा बाबा बॉबी
आपल्या घरी कोण कोण आलं? आणि हा शर्ट कोणी घेतला? तुझ्या शर्टचा कसा लाईट लागतो दाखव बरं. कोणी घेतला तुला हा शर्ट?
हे बाय लागला.
अरे वा, चमको बोल लाईट. लाईट वाला शर्ट आहे आमच्या परमकडे. हो ना परम? कोणी आणला सांग बरं त्यांना.
पिची बघ.
तुला शर्ट कोणी आणला सांग ना त्यांना. शिवाय त्याचं नाव नको घेऊ. शिवाय दोन मिनिटं उठ.
काय केलंय मी त्याला?
हा परम त्यांना सांग शर्ट कोणी आणला. आपण कुठे चाललो सांगत नाही?
पावभाजी खायला.
चला तर मग आता आम्ही चाललोय बाहेर आजी बाबांना फिरायला घेऊन. कुठे चाललो रे शिवाय?
खायला
आ आवाज निघतो का? आमच्या शिवायचा आवाज गेलेला आहे आता. इकडे परमला भरपूर आवाज आहे का रे परम?
बोल भाऊ, बोल भाऊ.
आणि तिकडे आहे आमचा पॉपी. आता आलेले आहेत आमच्या घरी आजी बाबा, आम्ही चाललोय बाहेर.
पावभाजी खायला.
तर तिथला ब्लॉग कंटिन्यू करा. आमचा परम किती पावभाजी खातो का मिसळ खातो ते बघू. शिवाय तू काय खाणार?
आपण तर पावभाजी खाणार आहे, मिसळ नाही.
मिसळ नाही. आणि ए माझे केस सोड ना, तिथं तर परत ते खेळायचं असेल तुला अजून.
काय
गेम पेरूची वाडी.
कुठं तिकडे जायचंय?
चला मग इथून पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा. आम्ही चाललोय मिसळ पावला. मिसळ तर आम्ही काही खाणार नाही कारण आमचं पोट खराब आहे.
मग मी तो असा गेम खेळ.
हा आणि आम्ही खाणार आहे पावभाजी, बाकीचे खातील मिसळ.
आई ना, आईकडे सोडून दे.
चला तर मग ब्लॉग परम ब्लॉग कंटिन्यू करा.
मला आईकडे सोडून दे, चल.
चला. शिवाय गाडीत गेला. आम्ही जाणार होतो पेरूच्या वाडीला, आलोय आता इथे साधना मिसळला. पमा पमा काय बघते तू? एलिफंट? पमा काय आहे? एलिफंट. गोल्यावर बसायचं आणि जाऊ चाल.
बोललं नाही ना पण.
बाबा बिन ना तुम्ही आता एलिफंटची स्लायडिंग खेळणार आहे. चल परम ये स्लायडिंग वर ये चल. बाबांना पण घेऊन ये.
नाही
तो उंच आहे ना, उंच बघून घाबरून जाईल. चल परम ये. Hello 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 आला रे परम आला रे.
बैलगाडी बैलगाडी.
स्लायडिंग खेळली त्याने, स्लायडिंग. झीप लाईन तू करणार आहे का शिवाय? खरं तिकडे बघ, करणार आहे. बापरे आता इथं आला यांचा आता सुरूच होऊन जाणार आहे. चालला रायडिंग साठी एलिफंटला स्लायडिंग. सायकलिंग कर, झीप लाईन नको. अरे सायकलिंग कर ना, झीप लाईन झाली एकदा आपली.
सायकल हाईट पुरली तर करायची.
आता चाललाय हा, बघू काय करतो, सायकलिंग करतो का झीप लाईन करतो ते पहा. खरं ते पोर इतके वात्रट आहे, एक खेळतोय तिकडे स्लायडिंग आजी बाबांसोबत, हा आला इकडे वरती. हाईट नाही पुरत, द्या मग झीप लाईन. एकदम गावाकडची फिलिंग येते असं बघितलं की. हे बघा सायकलिंग. दादा अजिबात घाबरत नाही, कशालाच घाबरत नाही.
सगळ्या राईड कुठे बी जा, सगळ्या राईड मारतो. वरतून डायरेक्ट आता तिकडे जायची डायरेक्ट.
मग येईल ना आता डायरेक्ट. आला ना बोल शिवाय.
जोडी हात थोडा असं काय
शिवाय हात सोड.
थांब, त्याला घेऊन आलो मी, थांब त्याला
फार बेकार आहे तो शिवाय. परम दादा कुठे गेला? दादा कुठे गेला? आंबाकडे जायचं, जाऊ आंबाकडे जाऊ. सायकलिंग भेटलं पण लगेच आज. हा चला बसा.
तुला जातो म्हणलं मी जाऊ काय हा बस इथं.
आज गर्दी नव्हती म्हणून आपल्याला लगेच सीट भेटलं हो ना शिवाय.
खाली बैस, खाली बैस.
परम बसला का? परम बसली तू? तिकडे बसले आजी बाबा, आई आजी.
आई आई आजी मंकी पाय, मंकी पाय, आई आजी मंकी पाय, आजीला बी घेऊन येतो तो.
हा
परम तुला काय खायचं? पावभाजी?
मम्मी काय विचार,
पावभाजी खायची?
मम्मी काय विचार, अरे तू काय नाही.
मस्त पैकी आली आता पावभाजी. इकडे आहे मिसळ, साहेबांनी पण घेतले मिसळ, अजून जलेबी पण, गुळाची जलेबी. परम तू खाय ना बबडी.
परमची जलेबी द्या. परम जलेबी आली बघ. चला तर आता आम्ही मस्त खाऊन घेतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. चला झालं आता आमचं खाऊन. मस्त होती पावभाजी मिसळ. काय हा घेतली मी चाबी. चला मग आता पोरांचं काय राहिलं काय माहिती, आता उंटावर बसायचंय. ओ परम बसेल का? तरच परमचं तिकीट काढा. परम घाबरतो. ते पा चालले ते तिकडं. तू घाबरणार नाही ना?
कॅमल कॅमल काय कॅमल आपली तर पण आला होता ना.
इकडे बघ ना. ओय. ए परम तू घाबरणार नाही ना?
पप्पाला तिकीट आणू द्या ना.
परम त्याला पकडून बाईस. परम बाय कर ना मला, बाय. तू बसला कॅमल वर? परम कुठे चालला? चालले ते हुशार. तो काय म्हणतो मला, पप्पांना तिकीट तर काढू दे मग जातो ना, तिकीट तर काढू दे. आता चाललंय मस्त दिल मध्ये बसून आजी बाबांचं फोटो सेशन. आजी बाबा हे पाय आले इकडून दोघ जण फिरून.
ए माकडा इकडे परी परी
शिवाय परम ए इकडे रे आम्ही.
काय
आता काढताय दोघ भाऊ भाऊ फोटो.
इकडे बारे परी
इकडे बघा रे.
परम
परम मुद्दाम तुम्हाला हे करेल.
रागवतो का
आता चाललंय स्टार मध्ये फोटो काढणं. ए त्याला सोड ना खाली. तेव्हा
परम
परम आता चाललंय आजी बाबा या मागच्या घरामध्ये फोटो काढायला. आजी बाबा फुल मज्जा करून घेत आहे आता.
गाडीवर.
चला फोटो काढता येते आमचे फोटोग्राफर. अरे वा, खूप साऱ्या ऍक्टिव्हिटी आल्या आता इकडे है ना.
तिकीट तर द्या, तिकीट नाही ते.
पहिले एवढ्या नव्हत्या म्हटलं. इकडे तर ट्रेन आणि ते पण आहे. बापरे
तिकडे एंट्री नाही
पप्पा थर्टी तिकीट.
हे बघा. ओ स्टिकर काढा आणि बक्षीस मिळवा.
काही नाही, ब ब बंद आहे ते.
काढायचं का स्टिकर?
कोण येतं?
कसलं स्टिकर आहे काय माहिती तिथं.
काय आहे?
इकडे तर अजून खेळणे.
उड्या मारायच्या आहे.
हे शिवाय तर कधीच कमी होणार नाही. जीप रायडिंग झालं, सगळं झालं, आता राहिलं इकडे.
ते हात दुखता नाही का? तू बसला होता
नको रे, हात पाय दुखायला लागले होते तुझे तिथं, नको. काय ट्रेन? बाय.
धरून ठेव त्याला, धरून ठेव.
मोटू पतलूची ट्रेन आहे बघा.
छोटा भीम.
छोटा भीम पण आहे, चुटकी पण आहे. <laughs> अरे ट्रेन सुटली परमची. परम बाय. <laughs> परत आला. झाली झाली स्टॉप. अरे बघ ना, मोटू पतलू चुटकी.
तू बस, तू बस, तू बस, तू मजा कर.
शिवायची अजून चालू आहे चक्कर.
तेव्हा
परम, ए परम, तू घाबरली? इकडे सांग ना, घाबरली?
ताप आला म्हणे, ताप.
पण पण फुटतात का एवढ्या लांब? काय करायचं, फोडायचं?
तुला फोडायचं
नाही फुटणार का? कशाने फोडायचंय?
फोड रे, याला दे, याला दे, चल.
मग आपला कुठे नेम लागणार आहे एवढा?
तेव्हा ब्ल्यू कलरचा, ब्ल्यू कलरचा तुझ्या हिशोबाने लावून राव.
शिवाय ब्ल्यू कलरचा बर का.
हा मार. होय, लाल फोडला.
<laughs> एक राऊंड झाला. शिवाय काय कमी होईना का रे खेळायचं? त्याला खेळायचंय परमला. ओ बापले, ओ बापले, पलम
काय काय?
परम
हा नाही बाहेर हो का?
परम. <laughs> आलो आम्ही घरी. घरी यायला वाजलेत पावणे दोन. परम माझ्या गेला झोपून इकले. खाल्लं का लगेच परमला झोप आली. आ हा कमी केला ना फॅन. परम झोपला ना म्हणून फॅन वाढवला. झोपला माझ्या पण. चला आता भेटू डायरेक्ट संध्याकाळी.
जेसीबी आणली
जेसीबी आणली? कोणी आणली जेसीबी तुला?
माझ्या पप्पानी.
पप्पांनी आणली. तुला ट्रॅक्टर घ्यायचं होतं ना, मग जेसीबी का बरं घेतली? कशी खेळायची जेसीबी?
मम्मी, ए मम्मी, तिकडं पण गाड्या पाहून आपली गाडी.
अशी खेळायची? अरे वा, छान आहे का तुझी जेसीबी? इकडे त्यांना असं म्हण, तुम्हाला आवडली का माझी जेसीबी?
म्हणजे काय जेसीबी?
कमेंट करा.
इथे बघा, इथे काय आहे?
काय आहे ते बघा. हा दाखवा मला काय आले. वा वा वा. त्यांना विचार, कमेंट करा.
कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. करा.
<laughs> आधीच सबस्क्राईब करा.
Bye, see you.
चल त्यांना असं म्हण, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो.
College college
collect collect काय कलेक्ट कलेक्ट. त्यांना म्हण आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा.
bye
आज आम्ही गेलो होतो आजी बाबांना फिरायला घेऊन.
बरं.
घेऊन
तिथं काय खाल्लं परमने?
बाबाजी.
Very good. अजून जलेबी.
जिलेबी.
अजून कॅमेलवर कोण बसला?
काल काल कपलम.
परम. पापड.
पापड.
आपण कोणाला घेऊन गेलो होतो फिरायला?
आजी बाबाला.
आजी बाबांना. कोणाचे आजी बाबा आहे?
माझे.
ते कुठे राहतात आजी बाबा?
गावाला.
गावाला राहता. त्यांना मी सांग, तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला का? विचार ना पमा, आजचा ब्लॉग आवडला का?
माझं आणि आवडलं का?
कमेंट करा.
आजीची बी आणली.
अरे वा वा, छान छान छान. हा, काय आहे?
इथं काय आहे?
चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास आणि आमच्या चॅनलला
लाईक करा. सबस्क्राईब करा.
Bye, Good night.
Bye, see you. Good night.
भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये.
मध्ये.
हुशार आहे का माझं पिल्लू? बाय म्हण.
बाय.